श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं साई मंदिरात मोफत भोजन कुपन वितरणाचा शुभारंभ दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून करण्यात आलाय. साई मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या साई भक्तांसाठी गुरुस्थान जवळील उदी प्रसाद वाटप काउंटर येथे मोफत प्रसाद भोजन आणि नाश्ता पाकिट कुपन्स वितरणाचा शुभारंभ साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, प्रसादालयाचे विभाग प्रमुख संजय शिंदे उपस्थित होते. सकाळी काकड आरतीनंतर श्री साईबाबांचे दर्शन घेतलेल्या साई भक्तांना मोफत प्रसाद भोजन आणि नाश्ता कुपनचे वाटप करण्यात आले. हे कुपन दाखवून मुख्य प्रसाद भोजन हॉलमध्ये प्रसाद भोजनासाठी प्रवेश देण्यात येईल. प्रवेशावेळी कुपन्स जमा करून घेतली जातील. तसेच नाश्ता पाकिटाकरिता असणारे कुपन्स जमा करून नाश्ता पाकिट काउंटरवर सशुल्क नाश्ता पाकिट वितरित केले जाईल. संस्थान प्रशासनाच्या या नव्या व्यवस्थेमुळे साई भक्तांना सुव्यवस्थित आणि सुरक्षित प्रसाद भोजनाची अनुभूती मिळणार आहे. दरम्यान या नवीन बदलाविषयी साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी अधिक सांगितले.
श्री साईबाबा संस्थांमार्फत जे आहे ते आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय जे आहे ते चालवलं जातं. यामध्ये जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजार भाविक जे आहेत ते दररोज प्रसादाचा लाभ घेतात. ते प्रसादालय चालवत असताना जे आहे ते काही वेळेस काही लोक जे आहेत दारू पिऊन येतात, धूम्रपान करतात, त्यामुळे त्या ठिकाणी प्रसाद घेणाऱ्या भाविकांना त्रास होतो. अशा काही तक्रारी संस्थांकडे प्राप्त झालेल्या होत्या. त्यामुळे साई भक्तांच्या सोयीसाठी जो आहे तो आजपासून जे आहे बाबांचं दर्शन घेतल्यानंतर दर्शन लाईनमध्ये जे आहेत ज्या ठिकाणी उदी प्रसाद वाटप होतो त्या त्या ठिकाणा ठिकाणीच प्रसादाचं जे कुपन जे आहे त्याचं वाटप जे आहे सुरू केलेलं आहे.
साई संस्थांना हा निर्णय घेण्याची वेळ का आली?
नाही, हे धूम्रपान करणारे लोक असतात, मद्यपान करणारे लोक असतात, गुन्हेगारी सुद्धा काही प्रमाणात वाढलेली आहे. भक्तांच्या सोयीसाठी जो आहे हा सर्व निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे.
भक्त निवासात देखील साईभक्त राहतात, त्यांच्यासाठी काय व्यवस्था असणार आहे? नेमकं साईदर्शन अगोदर ज्यांना जेवण करायचं त्यांच्यासाठी काय व्यवस्था असेल किंवा अन्नप्रसाद पाकिट जे
जे भक्त भक्त निवासमध्ये राहण्यासाठी येतात ते आल्याबरोबर त्यांचं रजिस्ट्रेशन ज्यावेळेस होतं त्यावेळेस त्यांना नाश्त्याचे आणि भोजनाचे कुपन दिले जातील. जे हॉस्पिटलमध्ये जे आहेत जे रुग्ण येतात त्याचे दोन नातेवाईकांना सुद्धा ते भोजनाचं आणि नाश्त्याचं तिकीट जे दिलं जाईल. या व्यतिरिक्त काही सहली येतात, पालख्या येतात, ऐन वेळेस कोणी अचानक येतं त्याला अगोदर जेवण करायचं असतं, नंतर दर्शन करायचं असतं, तर ती व्यवस्था सुद्धा जे आहे ते प्रसादालयामध्ये चौकशी करून त्या भक्तांना सुद्धा त्या ठिकाणी कुपन दिलं जाईल. कोणताही बाबांचा भक्त जो आहे तो भोजनाशिवाय राहणार नाही याची पूर्ण दक्षता जी आहे ती साईबाबा संस्थांनी घेतली आहे.
शिर्डीमध्ये घडलेल्या दुहेरी हत्याकांड आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या वक्तव्यानंतर साईबाबा संस्थाननं हा निर्णय घेतला असून यापूर्वी मोफत जेवणासाठी थेट प्रवेश दिला जात होता. मात्र वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर साई संस्थाननं महत्त्वाचं पाऊल उचललं असून दर्शन रांगेसोबतच संस्थांच्या भक्त निवासात देखील ही कुपन दिली जाणार आहे. साईबाबा संस्थानच्या या नव्या निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत केले जात आहे.
नाव कृष्णाली, ओम साईराम. मी चेंबूरवरनं आलेली आहे. मी दरवर्षी इकडे येते. फारच छान वाटतं शिर्डीमध्ये येऊन, खूप पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात आपल्याला. मी इकडे आले आता, दर्शन झाल्या झाल्या इकडे कुपन दिलं आम्हाला आणि मग मी अचानक सरप्राईज झाली की हे कुपन कसलं आहे. तेव्हा विचारण्यात आल्यावर मला कळालं की हे डायरेक्ट प्रसादाचं तिकीट आहे, तुम्हाला तिथे जाऊन डायरेक्ट प्रसाद तुम्ही खाऊ शकता साईबाबांचा. पण हा निर्णय मला फारच छान वाटला की इकडेच दर्शन झाल्या झाल्या आपल्याला हे कुपन दिलं जातं.
एस मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.